तर शेतकरी मित्रांनो बघून शिका.
दोन दोन तीन तीन लिटर दूध देते म्हणून काय
म्हणण्यावर काय असते भाई हो, कधी ते
नाही देते म्हणले ती.
बर ठीक आहे.
कोण यांच्याकडून घेतली तुमचीच आहे काय?
घेतले कोणाकडनं?
घे आपल्या ह्याच्या व्यापाऱ्याकडनं.
ओके, सांगा कितीला घेतले?
खरंच पंचेचाळीसला घेतली हो.
पंचेचाळीस. ठीक आहे. तुम्ही शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी हो आम्ही.
तर मित्रांनो या शेतकऱ्यानं पंचेचाळीस हजारला गाय घेतले. लंपी झालता काहीला?
नाही नाही लंपी नाही, ती मच्छर चावलं तर म्हणते.
ते डाग दिसायलेले तोंडाला. हे मच्छर कुठलं एवढं राव, बरं असू द्या, जाऊ द्या. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, लंपी झालेला आहे गायला, लंपीचं डाग.
एकदम
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आलोय सांगोला या खिल्लार गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो बघून घ्या खिल्लार गाई बाजार कसा पण भरलेला आहे. ही एक कालवड आहे खाली आणि ही गाय आहे. कोण आहे मालक इथं? आता मागाशी मालक होते बरं का, तर मालक जागेवर नाही तर बघून घ्या गाय तरी देखील ही वासरू रुपये लागले गायला. हो कोण आहे मालक? या की राव, लांब गाव उभारलाय गाय बांधून. बर तर कसे आहे गाय? तुमची तर आहे का मारायला लागली गाय, जवळ सुद्धा येऊ दे नाही.
हा म्हणजे आता घेतली हो.
घेतले म्हणा मग. थांबा थांबा थांबा, हाणल तुम्हाला गाय.
मारते गे हो, मारते आहे.
थांबा माईक लावतो, मार बिरल गाय. नको धरू नका, थांबा, कशाला नवीन आहे, मार बिरल तुम्हाला. बर कसे आहे दाताला?
दाताला झाले.
दोन दात झाले, स्वतः दिसायला लागले दात म्हणून म्हणून.
हां झाले.
बर खाली कालवड आहे, किती दिवस झाले येऊन?
चालेल. करवडे येऊन पंधरा दिवस झाला म्हणते.
धारी काढू देते म्हणले का?
हा म्हणले.
बर कितीला घेतली तुम्ही?
हे आपण घेतली पंचेचाळीस हजाराला.
खरं सांगाय रो, पंचेचाळीस हजारला घेतले.
खरंच हो. हां
काय वैशिष्ट्य काय बघितलं तिथं?
वैशिष्ट्य लांबार आहे गाय, शेंगा भारी आहे, कारवड आहे खाली.
कालवड वेगळं झालंय ते, कुठल्या वळूच आहे?
वळूच नाही, इंजेक्शन वरच आहे म्हणजे.
हा तीच म्हणलं. तर शेतकरी मित्रांनो बघून शिका.
दोन दोन तीन तीन लिटर दूध देते म्हणून काय
म्हणण्यावर काय असते भाई हो, कधी ते
नाही देते म्हणले ती.
बर ठीक आहे.
कोण यांच्याकडून घेतली तुमचीच आहे काय?
घेतले कोणाकडनं?
घे आपल्या ह्याच्या व्यापाऱ्याकडनं.
ओके, सांगा कितीला घेतले?
खरंच पंचेचाळीसला घेतली हो.
पंचेचाळीस. ठीक आहे. तुम्ही शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी हो आम्ही.
तर मित्रांनो या शेतकऱ्यानं पंचेचाळीस हजारला गाय घेतले. लंपी झालता काहीला?
नाही नाही लंपी नाही, ती मच्छर चावलं तर म्हणते.
ते डाग दिसायलेले तोंडाला. हे मच्छर कुठलं एवढं राव, बरं असू द्या, जाऊ द्या. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, लंपी झालेला आहे गायला, लंपीचं डाग आहे आणि पंचेचाळीस हजारला शेतकऱ्याला परवडली या बघा.
एकदम.
आपला काय उद्देश कोणाला हुसकवायचा किंवा काय नाही, जे दिसतंय ते आपण बोलत असतो मित्रांनो. कोणाला बरं वाटेल असं आपण कधी बोललो नाही, कारण काय आहे उगं ते आपलं कुठल्याला बरं वाटावं म्हणून हा हा हो हो करण्यापेक्षा जी दिसतंय ती बोलणं कधीही चांगलं. तीन लिटर या बोलीत तुम्हाला दिले, पंचेचाळीस हजारला घेतले. कुठं नेणार आहे आता ही गाय?
हां पंचेचाळीस. आता मोहोळ आष्टे, आष्टे शिरापूर.
मोहोळ आष्टीला, शिरापूरला.
हां
मी त्या लोकमंगल कारखान्याजवळ आहे,
हां लोकमंगल कारखान्यापासून पाच सहा किलोमीटर आहे.
पाच सहा किलोमीटर शिरापूरला घेऊन चाललेला आहे तुम्ही. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, कसा झाला व्यवहार किती त्यांना परवडला नाही कमेंट करून सांगायचं. धन्यवाद भैया.
हां.
शेतकरी मित्रांनो बघून घ्या, आता आपण खिलार सगळ्या कव्हर करणार आहे. हो कुणाकडले काय? कुणाकडले मालक तुमचे काय? कृषी कट्टा. हा धन्यवाद. हा गाय तुमची नाही का? मालक तिकडे तुमच्या गावाला आहे का कसं? बरं बरं ठीक आहे मित्रांनो, गाय बघून घ्या कसं आहे. मालक नाही जागेवर, पहिला रोज दिसतोय, अजून कास बीस केलेलं नाही, गाव आहे का नाही ती काय माहित नाही. बघून घेऊ आपण आता दुसरी गाय कव्हर करू.
तर आपण आता खिलार गाया कव्हर करणार आहे. त्या ठिकाणी एक खिलार गाय आहे, बघून घ्या मित्रांनो. हो, ही गाय कोणाकडली? तुमची आहे मालक? शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही? बरं, किती वेळा यायला झाली का? इले पलीकडलं ती खोंड आहे का?
गेली.
हिचंच आहे का? बरं, वळूकडनं भरलं होतं कसं?
हो, कडनं भरलेलं.
वळूकडनं भरलेला. किती दूध देते आता?
दूध देते एक एक लिटर.
एक एक लिटर देते.
तोंडाला दोन सोड सोडू.
दोन सडन दोन आतलं काढून मी अर्धा लिटर वन सड देते म्हणा. बरं मालक, आता किती वेळा खाली झाली?
ही चौथा आहे.
चौथा दाताला संपला असेल मग.
हा, दाताला संपले.
किती किंमत सांगता हिची?
तिची सांगते पस्तीस हजार रुपये.
मागणी झाली आहे?
झाली.
कितीपर्यंत सुटेल?
सत्तावीस हजाराला मागितली.
किती आलं तर देणार आहे?
तीस आलं तर सोडायचे.
मी तीस आला देणार आहे काय? बरं, शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ आहे, कोणाला पाहिजे असेल तर ही खिलार कव्हर करू शकताय. कृषी कट्टा. हा, तर गाय बघून घ्या, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार. बघताय का? धन्यवाद. कॉन्टॅक्ट नंबर द्या मालक.
एक्क्याण्णव बारा चौसष्ट त्र्याण्णव डबल झिरो
एक्क्याण्णव बारा एक्क्याण्णव बारा चौसष्ट त्र्याण्णव डबल झिरो.
त्र्याण्णव डबल झिरो.
गाव कुठला आहे मामा?
इचलकरंजी.
इचलकरंजीन बघताय काय? बरं, कसं वाटतं व्हिडिओ?
एकदम ओके.
ओके असते ते.
ओके.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, आता बाजारात आपला एक फॅन गाठ पडला, त्याची आपण थोडक्यात माहिती घेतलेली. कसं आहे, आपण आता खिलार गाईची माहिती घेणार आहे. ही बाजार सगळा खिलार असतोय मित्रांनो. ही परिसर म्हणजे खिलार गाईसाठी प्रसिद्ध आहे. बैल असतील, खोंडा असतील, बऱ्यापैकी ह्या भागात तुम्हाला मिळून जातील. सांगोल्या बाजारात आला का खिल्लारचा बाजार एक वेगळ्या ठिकाणी भरतोय, त्या ठिकाणी येऊन खिलार बघा. बाजारात बी असते तर बघून बघून ज्यांना माहित नाही ते त्या ठिकाणी असतो ते. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण गाया कव्हर करूया, कारण उद्देश एकच आहे की बाजार किती मोठा आहे आणि गाया किती येते हे दाखवायचा उद्देश आहे, म्हणून आपण लाईव्ह सगळा कार्यक्रम चालू केलेला आहे. त्या भागात जरा मित्रांनो बघू शकताय, त्या भागात जनावरं तर काय हे सांगायची तुम्हाला गरज नाही, कशासाठी येते किंवा कशी बांधली ते. चला आपण आपला मूळ उद्देश सिद्ध करू, खिलार गाय कव्हर करू. तर बघून घ्या मित्रांनो बाजाराचा अहवाल. बऱ्यापैकी आज खिलार गाय देखील बाजारात आली त्या मित्रांनो. टॉप क्वालिटीची एक गाय दिसायला लागली, तिच्याकडे आपण जाऊन आता बाजाराचा रिव्ह्यू घेऊया. काय आणले? तर इथे एक काजळी खिलार दिसते, कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. हो, कुणाकडे गाय? मालक तुमचे काय? तुमचे काय? गाव कुठलं?
बोर.
हा, दाताला कशी काय? कडदात करते काय दिसायला लागले.
हां, करतात काय.
किती वेळ आहे?
दुसऱ्या.
दुसरा. किती दिवस बाकी दिला?
आता नऊ दिवस नऊ महिने संपले तर वरचे दिवस.
वरचे दिवस राहिले ते. बर, शेतकरी मित्रांनो बघू शकताय शेंगाला वगैरे बारकी चांगली एकदम देखणी गाय. बट्टा वगैरे काय आहे हिला?
काय नाही, अजिबात नाही, कोरी करकरीत.
कुठं बस्तर बिस्तर तसलं काय? काय सुद्धा नाही. कुरी कट आहे. वळूकडनं भरले डॉक्टरकडनं.
आता पोरानं काय केलंय मला काय कल्पना
मग तुम्ही नसताय घरी काय?
नाही. नाही पोरानं ते आपण आपलं म्हातारा माणूस आपण कशाला बघतोय ते आता विकायला मी जाणार.
मग आता तुम्हीच आणले विकायला. बरं, मी तुम्हाला माहितच नाही काय.
हां
मग आता विकताना बऱ्यापैकी बघितलं जाते ना, आधी कोणाकडनं भरलेली गाय काय, कारण घेणारला ते पुढलं चांगलं झालं पाहिजे वासरू.
हां बरं बरोबर आहे.
किती किंमत सांगताय?
ही पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हां,
बरं, काय मागणी झाली नाही हिला?
मागे
कितीपर्यंत?
चाळीस पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीस पर्यंत मागल्या. किती अर्धा देणार आहे मामा?
हां, अंदाजे का आता कमी जास्त होईल काहीतरी,
किती अर्धा देणार आहे? किती जास्त होईल किंवा कमी होईल
कमी व्हायचं काहीतरी थोडं, पाचशे पाच चार हजार रुपये कमी व्हायचं म्हणलं, चार पाच हजार.
का? सांगा एक किंमत सांगा, एक फायनल दे.
फायनल द्यायची सत्तर.
सतराला दे. मोबाईल नंबर सांगता येईल?
कोणाचा माझा?
कोण तुमचा सांगा, गाय तुमची.
हां आहे की माझी मोबाईल नंबर सत्तर त्र्याऐंशी सत्तर त्र्याऐंशी नव्वद पस्तीस तीस.
हां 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 झालं. नाव काय तुमचं? गाव पत्ता?
विष्णू साठे, बोहिरे, मोहोळ.
गाव तालुका? मोहोळ तालुका.
हां
ठीक आहे, धन्यवाद. त्या लोकमंगल कारखान्याजवळ आहे.
हां बस करेक्ट.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम. गाव कुठलं?
कडलास.
कडला सांगोल तालुका.
हा.
बर, विकायला आणले का घेतले तुम्ही?
हा, विकायला आणले.
विकायला आणले घेतले? विकायला. जरा उठा की दादा फिरून गाय. मित्रांनो बघू शकताय खिलार गाय. दाताल कसे?
सहा दाती.
किती वेळा यायला झाले?
ही दुसऱ्यांदा आहे.
वर इकडे फिरवा जरा वरच्या वर. तर बघू शकताय मित्रांनो दुसऱ्यांदा यायला झालेला आहे. तर हे मालक आहे त्यांना तुम्ही काय मालक?
हा बोला की.
बर, तर किती किंमत सांगताय गायची?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. किती दिवस बाकी आहेत याला?
हा, हे आता दोन महिने बाकी आहे.
दोन महिने. किती किंमत सांगताय?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हा,
बर, तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली मालकानं. गाई स्वभावाला शांत आहे. धार काढू देते का?
होय होय होय.
देते. किती वेळ येत आहे?
ही दुसरी येत आहे.
दुसरं येत आहे काय? काय होईल किंमत द्यायची?
होईल की कमी जास्त सत्तर एकाहत्तरला.
सत्तर पर्यंत सुटेल काय?
होय.
बरं, बघून घ्या, सत्तर हजार आलं तर द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. खिलारमध्ये चांगल्या क्वालिटी. कुठल्या वळूकडनं भरली?
हे सोन्याकडे भरवले कडलाच्या, हिंदी केसरी सोन्या.
कडलाच्या हिंद केसरीकडनं भरवले.
हां,
बर बर, काय होईल द्यायची किंमत कमी करून?
हे एकाहत्तर हजाराला दे.
आता सत्तर म्हणलाय.
सत्तर एकाहत्तर हजार.
अच्छा, असं आहे. मी म्हणलो कमी म्हणलं वाढवून मग काय.
काय अजून दोन हजार कमी होती आलं शेतकऱ्याला द्यायसाठी काय नाही लय वांद.
हा, शेतकऱ्याला म्हणलं कमी करून देताय काय?
होय होय, पाळीवला गेली पाहिजे.
द्या मोबाईल नंबर तुमचा.
त्र्याण्णव सत्तर पासष्ट ऐंशी सत्याहत्तर.
चौका सांगा हे.
त्र्याण्णव सत्तर पासष्ट ऐंशी सत्याहत्तर.
हा, गाव कुठलं म्हणला?
कडलास.
काढला. ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघू शकताय किती दिवस बाकी आहेत वरचं?
दोन महिने.
अजून दोन महिने कच्चे आहे.
होय.
दोन महिने कच्चे. सत्तर आलं तर द्यायचा. टॉप क्वालिटीचा हिंद केसरी सोन्यापासून भरवलेली खिलार आहे.
हां.
कुणाला पाहिजे असं तर आता आपण नंबर दिलेला आहे, परत
सहा सहा लिटर दूध मिळू शकते.
काय गाय?
हा.
प्रियाचं मालक म्हणायचं.
बर बर तुम्ही ती प्रिया तुमची गाय काय?
होय.
काय म्हणता कालवडती?
खोंड खोंड, हिंद केसरीचा खोंड.
तुमचंच आहे काय?
होय.
बरं बरं माझं जरा नॉलेज कमी पडतंय. चांगला आहे वशील वगैरे काही बघून घ्या. कुणाला पाहिजे असेल तर नंबर तर दिलेला आहे. चालतंय, धन्यवाद. बघून घ्या, इकडे एक दोन गाय आली, त्या मालक जागेवर नाही तर बघू शकता मित्रांनो. ही गाया तर दाखवायचा प्रयत्न करतोय तुम्हाला मी. मालक जागेवर नाही तर टॉप क्वालिटी आहे त्या. बाजारामध्ये सांगाय किमती वेगळ्या असतात, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होत असते. ते देखील गाय साडाला धाडाला वगैरे चांगली आहे. कुणाला पाहिजे असेल तर आपण त्या ठिकाणी, मालकच नाही त्यामुळं कसा संपर्क नंबर तर द्यायचा. ठीक आहे, बघून बघून बाजार आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपण लाईव्ह व्हिडिओ करायचा प्रयत्न करतोय. लाईव्ह व्हिडिओ करू द्यात का एक एक इंडिव्हिज्युअल गाय कव्हर करू द्या, कमेंट करून सांगा. एक कमेंट लाख मला शेतकरी मित्रांनो, ह्या परिसरामध्ये खिलार गाय मिळत असतात. बाजाराचा संपूर्ण रिव्ह्यू, म्हैस बाजार, बैल बाजार, खिलार गाय बाजार, एच एफ गायाचा बाजार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ इथं थांबूया. धन्यवाद मित्रांनो.